नमस्कार, कल्पनाज रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत होळीसाठी गाठी. आज आपण होळीनिमित्त गाठी बनवणार आहोत. तर आपण बाजारातनं गाठी विकत आणतो, तर त्यापेक्षा घरी जर आपण ही गाठी बनवली तर खूपच चांगली असते खायला पण, आणि लहान मुलांना पण ही गाठी खूप आवडती. तर आपण पाहूया गाठी कशी बनवतात. अगदी सोपी आणि सुटसुटीत पद्धत आहे गाठी बनवण्याची. तर गाठी बनवण्याकरता मी दोनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. दोनशे ग्रॅम साखरेचा हा कप आहे. याच कपाच्या मापानं मी पाव कप पाणी घेतलेलं आहे. थोडंसं मी तूप घेतलेलं आहे वितळून. पाव टीस्पून खायचा सोडा घेतलेला आहे. आणि गाठी बनवण्याकरता आपल्याला काही मोल्ड वापरायचे आहेत. आपण ता स्टीलच्या ताटामध्ये सुद्धा गाठी प्लेन बनवू शकतो, परंतु मी ह्या मोल्डमध्ये बनवणार आहे. तर मी हे केकचे चार ॲल्युमिनियमचे मोल्ड घेतलेले आहेत आणि एक स्टीलची वाटी घेतलेली आहे. तर तुम्ही सिलिकॉनचे सुद्धा मोल्ड वापरू शकता, परंतु आपल्याला प्लास्टिकचे मोल्ड वापरायचे नाही, कारण आपण पाक गरम असतो, तो जर प्लास्टिकमध्ये ओतला तर प्लास्टिक वितळण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला असे ॲल्युमिनियम किंवा सिलिकॉन किंवा प्लेन स्टीलचं ताट वापरायचं आहे. तर मी हे मोल्ड अशा प्रकारे ठेवलेले आहे. वाटी समोर ठेवली आणि दोन साईडनं कडेला दोन दोन मोल्ड ठेवलेत. तर सर्वात प्रथम आपल्याला या मोल्डला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळं काय होतं, आपली गाठी आपण ज्यावेळेस पाक यामध्ये ओततो त्यावेळेस तो पाक या वाट्यांना चिटकत नाही, त्यामुळे आपण सर्व वाट्यांना तूप लावून घेऊया. आता आपण या मोल्डमध्ये हा सुती दोरा घालणार आहोत गाठी आपली चिपकण्यासाठी. तर अशा प्रकारे या वाट्यांमध्ये आपल्याला दोरा खाली तळापर्यंत असा ठेवायचा आहे आणि नंतर आपण मग यामध्ये गाठीचं पाक किंवा मिश्रण ओतणार आहोत अशा प्रकारे. तर ही सर्व तयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे. त्यानंतर मी हे स्टीलचं ताट घेतलेलं आहे आणि या ताटाला सुद्धा आपण तूप लावून घेणार आहोत, आपली गाठी चिटकू नये म्हणून. मी ताटामध्ये सुद्धा तुम्हाला गाठी कशी बनवायची हे दाखवणार आहे. अशा प्रकारे मी ताटामध्ये सुद्धा हा दोरा असा पसरून ठेवलेला आहे आणि एकदम असा लांब लांब पसरवायचा आहे. हा भाग पण आपल्याला वरती घ्यायचा आहे, कारण या ठिकाणी आपण पाक ओतणार आहोत. मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तुम्ही कढई, पातेलं काही पण वापरू शकता, फक्त जाड बुडाचं वापरायचं आहे आपल्याला. त्यामध्ये ही साखर घातलेली आहे आणि लगेच आपण हे पाणी पण घालणार आहोत. साखर ओलसर होईल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. आता आपल्याला या साखरेला असं हलवून घ्यायचं आहे चमच्यानं. हळूहळू आपली साखर वितळल्या जाते, पघळते ती.
हलवत राहायचं आहे आपल्याला आणि या साखरेचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. गुठळी बनेल इतपत आपल्याला हिचा पाक बनवायचा आहे. एक दोन तीन मिनिटातच आपली साखर विरघळलेली आहे, पूर्ण साखर विरघळलेली आहे. आता आपण यामध्ये हा खायचा सोडा घालूया. सोडा घातल्यावर आपल्या या पाकाला छान असा फेस यायला सुरुवात होते. सोडा का घालायचा तर सोड्यामुळं आपली गाठी अशी मऊ मऊ बनते आणि पटकन अशी तुटल्या जाते. जर फक्त पाकाची बनवली तर ती अशी कडक बनते. तर असा फेस यायला लागलाय आणि आपल्याला गुठळी येईपर्यंत पाक बनवायचा आहे. दाखवणार आहे मी तुम्हाला कसा बनवायचा आहे ते. फक्त आपल्याला याला हलवत राहायचं आहे आणि गॅस मी मंद आचेवरती ठेवलेला आहे. मंद आचेवरच आपल्याला ही सर्व प्रोसिजर करायची आहे. फक्त हलवत सारखं राहायचं आहे. पाहूयात आपला पाक झाला का. तर ही मी ताटली घेतलेली आहे आणि या ताटलीवर आपण एक ड्रॉप टाकणार आहोत. तो जर पसरला, पसरतोय आपला ड्रॉप म्हणजे आणखीन आपला पाक तयार नाहीये. तर हा ड्रॉप स्थिर राहिला पाहिजे, पसरला नाही पाहिजे. स्थिर राहिला तरच तो पाक गाठीसाठी योग्य आहे. आता पुन्हा पाहूया आपला पाक तयार झाला की नाही. तर आता आपला पाक पसरत नाहीये आणि थंड झाला का याची लगेच गुठळी बनते. आता आपण गाठी बनवायला सुरुवात करूया. मी गॅस बंद केलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर सर्वात आपण आधी या मोल्डमध्ये हा पाक घालूया. तर पाक आपल्याला असा हलवून घ्यायचा आहे आणि थोडा थोडाच पाक घालायचा आहे, जास्त नाही घालायचा. अशा प्रकारे. आणि सर्व मोल्डमध्ये आपल्याला एकसारखा पाक घालायचा आहे, म्हणजे आपली गाठी पण छान एकसारखी बनते. अशा प्रकारे. आता आपण एक दहा मिनिट या गाठीला थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण गाठी बाहेर काढणार आहोत मोल्डच्या. तर असंच आपण याला दहा मिनिट ठेवूया. आता आपण ताटामध्ये हे मिश्रण घालूया.
थोडं थोडंच घालते मी. तुम्हाला आणखी मोठी गाठी हवी असेल तर तुम्ही मोठी बनवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण पण आता संपलेलं आहे. याला पण आपण थंड करून घेऊ दहा मिनिट. आपण आता गाठी काढून घेऊया. दहा मिनिट झालेले आहेत. आपली गाठी छान थंड झालेली आहे आणि सहज असं सरकवलं का या गाठ्या मोकळ्या होतात. तर आपण असा दोरा धरूया आणि दोऱ्यानं एकदम सुंदर तर आपली गाठी तयार झालेली आहे. खूपच सुंदर झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ताटामध्ये सुद्धा गाठी बनवू शकता. आणि तुम्हाला जर कलरफुल गाठी हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाकात कलर घातला पाहिजे तो तर लाल, पिवळी, हिरव्या रंगाची सुद्धा गाठी बनवू शकता. आता आपण या मोल्डमधली गाठी काढूया. तर मोल्डमधली गाठीसुद्धा सहज अशी हलवली का लगेच निघते, कारण आपण याला तूप लावलेलं असतं किंवा दोरा जरी असा उचलला तरी पण गाठी मोकळी होते. तर अशा प्रकारे आपल्याला यांना मोकळं करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली ही गाठी खूप सुंदर निघलेली आहे आणि तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे मोल्ड वापरून वेगवेगळ्या आकाराच्या गाठ्या बनवू शकता. आता आपण हे मोल्ड बाजूला ठेवून देऊया आणि मी तुम्हाला खाली ठेवून दाखवते किती सुंदर आपली गाठी तयार झालेली आहे. तुम्ही यावरती ड्रायफ्रूटसुद्धा लावू शकता, काजू, बदाम, पिस्ता. पण केव्हा ज्यावेळेस आपण पाक मोल्डमध्ये ओततो त्यावेळेस ओल्यामध्येच लगेच आपल्याला चिटकून घ्यायचे आहेत. तर खूपच सुंदर आपली गाठी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी गाठी बनवू शकता.
तुम्हाला माझी ही गाठी आवडली असेल तर माझी रेसिपी खूप खूप शेअर करा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद.